एच I व्हीचा प्रसार थांबवण्यासाठी समाजामध्ये जनजागृती होणे गरजेचे असून त्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा व आपले योगदान द्यावे, असे प्रतिपादन जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाचे कार्यक्रम अधिकारी श्री विवेक सावंत यांनी केले. सावळज येथील श्री रावसाहेब रामराव पाटील महाविद्यालय व ग्रामीण रुग्णालय भिवघाट करंजे, विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान बामणोली संचलित संजीवनी लिंक वर्कर प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानाने इंटेन्सिफाईड I E C campaign अंतर्गत एच आय व्ही लैंगिक संसर्ग आजाराविषयी जनजागृती कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की, समाजातील एच आय व्ही बाधित रुग्णांची वेळेत तपासणी झाली तर त्यांना वेळेत उपचार देऊन त्यांचे आयुष्यमान वाढवू शकू. तसेच गर्भवती महिलांनी आरंभीच एच आय व्ही तपासणी केल्यास बाधित माता व बाळ सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. तसेच लग्न ठरवताना कुंडली बघण्यापेक्षा एच आय व्ही रिपोर्ट बघा, असे सांगण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे भिवघाट करंजेचे समुपदेशक श्री विश्वास निकम यांनी एच आय व्हीची कारणे, लक्षणे, त्यावरील उपाय यावर सविस्तर माहिती दिली व सर्व ग्रामीण रुग्णालयामध्ये एच आय व्हीची तपासणी मोफत करत असल्याबाबत सांगण्यात आले. Shri Sanjay Bhore, cluster link worker यांनी एच आय व्ही बाबत काही शंका असल्यास दहा सत्त्याण्णव या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याबाबत माहिती देण्यात आली. कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक बाळासाहेब चव्हाण सर, राठोड सर, डेबडे सर इत्यादी महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदी विभाग प्रमुख श्री कदम सर यांनी आभार मानले.